आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तो हसरा चेहरा नाही कुणाला दुखवले, मनाचा तो भोळेपणा नाही कुणाला केला मोठेपणा. उडून गेला अचानक प्राण, पुनर्जन्म घ्यावा हीच आमुची प्रार्थना. या विश्वात मरण कुणाला चुकले नाही. आयुष्यात असे काही वाईट प्रसंग येत असतात, त्यावेळेस आपल्या जवळच्यांना धीर देणं महत्वाचे असते. आपला भाऊ आपली खूप काळजी करत असतो, एक विशिष्ट स्थान असते, पण भाऊचे दुःखद निधन झाल्यावर खूप दुःख वाटते. अशा अल्पावधीत काळातच कैलासवासी शंकर परसराम डोमाडे यांचे दुःखद निधन झालेले आहे. संपूर्ण पंचक्रोशीत भाऊंच्या निधनाने दुःखाचे डोंगर कोसळले आहे. सर्वत्र हळहळ वाटत आहे. निफाड तालुक्यातील लासलगाव जवळील पाचोरे खुर्द येथील शेतकरी कुटुंबातील कैलासवासी शंकर परसराम डोमाडे यांचे 3/6/25 रोजी दुःखद निधन झाले. त्यांच्या पश्चात आई, एक भाऊ, तीन बहिणी असा परिवार असून त्यांच्या दशक्रिया विधीचा कार्यक्रम 12/6/25 रोजी पाचोरे खुर्द हनुमान मंदिर येथे होणार आहे. यावेळेस भागवताचार्य हबप ऋषिकेश महाराज कुटे यांचे प्रवचन होणार आहे.